मंगरूळ दस्तगीर येथे शिवसेनेचे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अभिजित पाटील ढेपे यांच्या नेतृत्वात महिला आर्थिक सक्षमीकरण मेळाव्याचे आयोजन मंगरूळ येथे करण्यात आले होते. आपली माता माऊली आर्थिक सक्षम झाली पाहिजे या हेतूने जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने महिला बचत गटांना बँकेच्या अनेक योजनांची माहिती देण्यात आली. बचत गटांना आणि शेतकरी महिलांना शेतीपूरक व्यवसाय करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले आणि जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे अभिजित भाऊ ढेपे पाटील यांच्यातर्फे आवाहन करण्यात आले. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार अभिजित भाऊ ढेपे पाटील यांच्या रूपाने मिळावा अशी भावना महिलांनी व्यक्त केली व भाऊंच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे राहू अशी भूमिका सर्व उपस्थित मंडळींनी घेतली. तसेच माजी सैनिकांचा सत्कार करून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज भाऊ कडू उपस्थित होते व त्यांनी महिला मार्गदर्शन केले. तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये सौ वृषालीताई ढेपे यांनी धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघात महिला मेळावे आयोजित करत समाजापुढे आदर्श ठेवला. तसेच या कार्यक्रमाकरिता उपजिल्हा प्रमुख राजेश पांडे, तालुका प्रमुख निलेश मुंदाने, माजी तालुका प्रमुख निलेश तिवारी, उपतालुका प्रमुख अमित भगत, शहर प्रमुख सुभाषभाऊ लाबर, उपशहर प्रमुख संजय भाऊ टारपे, विभाग प्रमुख शरद देवगिरकर व मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.